विरकरवाडी हिंदकेसरी मैदानाचा सेमी क्रमांक तीन सुटला. या सेमीमध्ये बकासूर विरुद्ध कबाली विरुद्ध लाडू विरुद्ध दुर्गा सर्व मित्रांनो टॉप नंद्यांची लढत आपल्या या सेमीमध्ये बघायला भेटली आणि खरंच काटाकीर लढत झाली निकाल रेषेवरती दोन गाड्यांमध्ये.
आणि तीन मध्ये
परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो पुन्हा एकदा निकाल घेतला. अखंड महाराष्ट्राचा लाडका, निकालाचा बादशाह, आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि आज सोबत चेहरा होता तो भवानी. तुफान अशी गाडी पडली, तुफान असं स्पीड लागला आणि मामाने टॉपचं नियोजन मामा करतात ते आज पुन्हा एकदा मामाने सिद्ध करून दाखवलं. बघताय तुफान असं स्पीड लागलाय, टॉप सेमी होता मित्रांनो, परंतु निकालाचा बादशाह आहे बकासूर. जी गाडी दोन नंबरला उतरली तीसुद्धा टॉप पडली. सेमीमध्ये सगळ्याच गाड्या टॉप पडल्या. ज्या नंद्यांची हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि भवानी, भवानीसुद्धा टॉप पडला आणि मित्रांनो चर्चेत येईल आज बकासूरसोबत पळाला आहे, आजसुद्धा चर्चा होता. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.